मित्रांनो नमस्कार. आपण आज आलोय अ, सिन्नरमध्ये padali फाटा इथे vatanamarket आहे. इथून चांगला वटाणा अ, खरेदी केला जातो आणि मार्केटमध्ये अ, पाठवला जातो. तर बघूया आपण जरा काय परिस्थिती आहे, काय मार्केट आहे आज, बघू आपण. हे आहे सर्व मा- वाटाणे असे घेऊन येतात आणि कसा रेट आहे हे कापून वगैरे दाखवतात वगैरे. तर चला आपण हे बघा, हे दाखवतात इथे आणि हातावरती लिहून देत आहेत मार्केट.
माहिती का कुठं कुठं माहिती का? गेटच्या आतमध्ये ताटपत्री
काय मार्केट चालू आहे आज?
एकशे दहा अकरा रुपये घेतले.
हा बर, हो द्या. एकशे दहा, शंभर, एकशे दहा चालू आहे बा. काय सांगितलं तुम्हाला? एकशे अकरा. कोणी? संपत सेठ. अरे
देऊन टाक.
इकडे म्हणजे हातावरती लिहून देत आहेत सगळ्यांना काय मार्केट वगैरे आहे आणि प्रत्येकाच्या इकडे पुढे प्रत्येकाचे एरिया ठरलेला आहे, तिथे जाऊन काय करतात, वजन काटा करून देतात, हातावरती रेट देतात. आता ज्याची गाडी पॅक झाली ते काय करतात, या ठिकाणी लोडिंग करून घेतात. असं प्रत्येकाचा एकशे दहा रुपये, एकशे अकरा रुपये रेट चालू आहे, दाखवत आहेत.
हा कोणता गोंडा घेऊन आले हो? <laughs>
यांना काय कोणते द्यायचे
ये ये मुतखड्याला औषध आहे बरं का, माहिती आहे ना?
माहिती
काय कोंबडा बोलतात ना याला? हा
कोंबडा म्हणते
हा याचा बी जे आहे ना मुतखड्याला चालतं. काटा काय असा जगपाक करतोय. सदुसष्ट. घ्या लवकर खडा खडा वजन करून. आज पाऊस नाहीये त्याच्यामुळं. तुम्हाला काय रेट दिलाय?
गाडी हात लाव, गाडी पडेल गाडी.
काय रेट दिला तुम्हाला? तेरा एकशे तेरा रुपये दिला यांना. एकशे तेरा रुपये बासष्ट किलो. लक्ष्मण डोनर म्हणून बासष्ट किलो. डोनर डोनर बासष्ट किलो एकशे तेरा रुपयांनी दिले. काका काय रेट दिल तुम्हाला? का काय रेट दिला? तेरा, एकशे तेरा रुपये. ठीक आहे.
लाईव्ह काय कुठं लाईव्ह काय?
हा हा मग तर मित्रांनो एकशे तेरा रुपये चालू आहे. एकशे तेरा, एकशे पंधरा, एकशे दहा नाही का, जसं जसं असेल लोकल तसं. एकशे अकरा.
रोख पैसे घेऊ त्याला म्हण.
हा
काय रे वाळी बा
चवळी घेऊन आलेले. काय आणलं फरशी? भरपूर गर्दी होत चालली.
चांगले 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 आवक होती, एक एक गाडी पुढे झाला रे गणेश, गाडी घे पुढे.
एकशे अकरा का? एकशे अकरा रुपये दिला रेट. हे इकडे आलेत शेतकरी एक अजून ट्रॅक्टरच घेऊन आलेत. दिला का? आता इथे गाडी भरलेली एक म्हणजे थोडक्यात इथे काय होतं, खरेदी केली जाते आणि प्रत्येक जण मग मुंबई, सुरत, अहमदाबाद नाही का, म्हणजे अशा ठिकाणी काय केलं जातं, पुणा असेल या ठिकाणी हा माल जातो, बँगलोरला पण जातो. असा इकडे पण प्रत्येकाची गाडी आहे, असे भरून पिकअप वगैरे लोड करून पाठवून देतात. एकशे अकरा एकशे बारा रुपये किलो वटाणा सध्या इथे खरेदी केला जातोय सगळा. हे डायरेक्ट आता सु सुरतला चालले, लवकर जातात. सुरतचे लांब गाडी असेल ते लवकर निघून जातात.